कोपरगावच्या ब्रिजलाल नगरमध्ये मध्यरात्री चोरी, दोन दुचाकी लंपास, घरांचं कुलूप तोडून चोरी करण्याचा झाला प्रयत्न. कोपरगाव शहरातील ब्रिजलाल नगर परिसरात 5 जूनच्या मध्यरात्री चोरीची गंभीर घटना घडली. रात्री अंदाजे 3 वाजेच्या सुमारास 6 चोरटे पायी येऊन दोन बंद घरे फोडून आणि दोन दुचाकी चोरून फरार झाले. ही संपूर्ण घटना परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरट्यांनी कटरच्या साह्यानं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. दोन्ही घरांतून किरकोळ मुद्देमाल चोरीला गेला. चोरटे पायीच आले होते, मात्र चोरीनंतर ते घटनास्थळी उभ्या असलेल्या दोन दुचाकीवरून चक्क त्याच गाड्यांवर बसून पोबारा झाले. हे चोरटे चादरीचा वापर केला असल्याचं स्थानिकांच्या चर्चेचा सुरू येत असल्याने या प्रकारामुळे चादर गँग पुन्हा सक्रिय झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांची ओळख पटवण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या चोरीचा तपास तात्काळ लावावा, या ठिकाणी घडणारे अवैध धंदे बंद करावेत आणि पालिकेने या ठिकाणी स्ट्रीट लाईट, रस्ते, सर्व सोयी सुविधा करून द्याव्यात, अन्यथा पोलीस प्रशासन, पालिका प्रशासनाच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं जाईल, असा इशारा ब्रिजलाल नगरच्या रहिवाशांनी दिलाय.
प्राध्यापक शैलेंद्र बनसोडे, माझे मेहुणे या ठिकाणी व्यास म्हणून राहतात. त्यांचं घर आज पहाटे फोडण्यात आलंय. घरामध्ये सगळ्या वस्तूंची उचकापाचक केली आहे, सगळ्या वस्तू इकडे तिकडे करून टाकल्यात. घरातला TV त्यांनी तोडून घेऊन गेलेले आहेत आणि इतरही किरकोळ वस्तू त्यांना ज्या हाताला लागल्या त्या सगळ्या घेऊन गेलेल्या आहेत. आमच्या घराबरोबरच इतर आणखी 2-3 घरांमध्ये सुद्धा घरफोडी झालेली आहे. जे फार मोठ्या प्रमाणात एक मोटरसायकल, नवी कोरी मोटरसायकल चोरीला गेली, दुसरी एक जुनी मोटरसायकल चोरीला गेलेली आहे. म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी रेकी करून हे काम केलेले असं दिसतंय. तर साधारणपणे ह्या सगळ्या ब्रिजलाल नगरमधल्या रहिवाशांनी मिळून त्याच्यावर तातडीने काहीतरी कारवाई करणं गरजेचं आहे. कुणीतरी एखादा वॉचमन ठेवून या सुरक्षित जबाबदारी निश्चित करणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर या घरफोड्या दिवसेंदिवस अशाच पद्धतीने वाढत राहतील. तर काही गेलेलं वाटत नाही, TV गेलेला आहे आणि काही किरकोळ वस्तू त्यांनी नेल्या आहेत, पण बाकीचं काही त्यांच्या हाती न लागल्यामुळे सुदैवाने त्या वस्तू वाचलेल्या आहेत. ते आमचं आता भाग्यच म्हणायचं त्याला की त्यांच्या हाताला त्या गोष्टी लागल्या नाहीत. पण सगळ्या सोसायटीतल्या सगळ्या सहकार लोकांनी संध्याकाळी येऊन पाहिलं, सकाळी येऊन पाहिलं, आम्हाला कळवलं, सहकार्य केलं. या सगळ्यांबद्दल आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला वेळेत सगळं कळवलं आणि पोलिसही या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांनी सगळी तपासणी केलेली आहे. पुढील तपास ते आता चालू ठेवणार आहेत. या बाकीच्या चोरांसंदर्भात सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेले आहे. याबद्दल मी पोलिसांचे धन्यवाद करतो.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855. आजार अनेक, उपचार एक. Riyansh Amrut juice health supplement. Diabetes, रक्तदाब, अपचन, कॅन्सर, हृदयरोग, किडनी रोग, मूळव्याध, मूतखडा, लकवा, थायरॉइड, त्वचेचे आजार, स्मरणशक्ती आदींसह विविध आजारांवर गुणकारी ज्यूस रियांश अमृत ज्यूस. सुवर्णसंधी! रियांश अमृत ज्यूस मार्केटिंगसाठी इच्छुक सदस्यांनी संपर्क साधावा. प्रोप्रायटर अक्षय गाडेकर. मोबाईल क्रमांक 9067560538 तसेच 8380067561.